शेत शिवाराचे नातं सांगणारे, दूरच्या रानात केळीच्या बनात शृंगार रसाची उधळण करणारे, चांद केवड्याची रात वाडी वस्तीवरील जीवनाचे चित्र रेखाटणारे, आम्ही ठाकर ठाकर या एकापेक्षा एक सरस कविता आणि गीतांची मैफल नभ उतरू आलं उपस्थित रसिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादात रंगली. मराठीतील ख्यातनाम कवी पद्मश्री नामदार धोंड पद्मश्री ना धो महानोर यांच्या जन्मदिनानिमित्त भाजपा सांस्कृतिक प्रकोष्ठ आणि पिंपरी चिंचवड कल्चरल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सदर मैफलीचे आयोजन करण्यात आले होते. रविवार दिनांक पंधरा रोजी सांगवी येथील नटसम्राट निळू फुले नाट्यगृहात ही मैफल संपन्न झाली. प्रारंभी ना धो महानोर यांच्या कन्या सरला शिंदे, हबप जांभूळकर, विजय भिसे, उन्नती सोशल फाउंडेशनचे संचालक कुंदाताई भिसे, संजय भिसे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन आणि ना धोच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. पिंपरी चिंचवड कल्चरल फाउंडेशनचे संस्थापक विजय भिसे यांनी महानोरांना श्रद्धांजली अर्पण करण्याच्या दृष्टिकोनातून हा उपक्रम राबविला असल्याचे आपल्या प्रास्ताविकात नमूद केले.